नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ आहे दाल चकोल्या. सर्वप्रथम तुमचे निकिताज रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी तूर डाळ. डाळ मी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून व दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्यांनी डाळीला चव फार छान येते. आणि आता आपल्याला कुकरला लावून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून पटकन मॅश होईल आणि डाळीचा अर्क उतरून डाळ चकोल्यांना चव छान येईल. आपली डाळ शिजून झालेली आहे. मी फोडणीचं साहित्य देखील करून घेतलेलं आहे. चला तर मग मंडळी, आपण आता डाळीला फोडणी देऊन घेऊयात. सर्वप्रथम इथे दोन ते तीन चमचे इतकं तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचे जिरे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे दोन ते तीन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या. ते व्यवस्थित आपल्याला इथं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालून घ्यायचे त्यामध्ये कोथिंबीर. गावरान कोथिंबीर आहे. गावरान कोथिंबीरीने डाळीला चव फार छान येते. तुम्ही जर आजारी असाल किंवा घरात जर कोणी लहान मूल आजारी असेल तर हा पदार्थ नक्की बनवा, खूप छान लागते, तोंडाला चव फार छान येते. त्यामध्ये हळद घालून आपल्याला आता शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि डाळ चकोल्या बनवताना पाण्याचा वापर थोडा जास्त करायचा आहे, कारण ते शिजण्यासाठी पाणी लागतं. त्यामध्ये मी घालून घेत आहे चवीनुसार मीठ व त्यात घालून घ्यायचं आहे पाणी. पाणी मी इथे गरम करून घेतलं आहे, म्हणजे चव बिघडत नाही. आता आपल्याला इथे चपात गोल असं चपातीच्या आकाराचं लाटून घ्यायचं आहे. दोन चपात्या होईल इतकं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता मोठी अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे, जेणेकरून ती शिजायला पटकन मदत होईल. मंडळी, तुम्ही जर निकिताज रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन निकिताज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या भन्नाट रेसिपी बघायला भेटतील. आणि माझ्या रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. इथे मी चपातीच्या आकाराचं लाटून घेतलेलं आहे. त्याचे आता आपल्याला आपण जसे शंकरपाळे बनवतो तसे बारीक बारीक काप करून घ्यायचे. इथे मी पिझ्झा कटरने बारीक काप करून घेत आहे. सुरीने केले तरीही चालतील. बारीक काप केल्याने पटकन शिजते आणि खायलाही चवदार लागते, त्यामुळे मी इथे बारीक बारीक इथे काप करून घेत आहे. आमच्याकडे या पदार्थाला दाल चकुले असं बोलतात, नगर जिल्ह्यामध्ये नेवरंग्याही बोलतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा. इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. डाळही छान उकळलेली आहे. आता मी त्यामध्ये ते घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं खूप छान अशी आपली डाळ तयार झालेली आहे. त्यामध्ये आता हे बारीक केलेले काप घालून घ्यायचे. आणि तुम्ही ज्या भागातून माझे व्हिडिओ बघताय त्या भागातील खास पदार्थ मला कमेंट करून नक्की कळवा. मी तो तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल.
आणि तसेच आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत नवनवीन पदार्थ पोहोचतील. इथे मी सगळे काप घालून घेतलेले आहे. आता पाच ते सहा मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आधी कोथिंबीर घालून घेते वरतून. मला कोथिंबीर जास्त आवडते त्यामुळे मी जास्त घालते, चव फार छान लागते त्याने. आणि त्यामध्ये मी इथे घालून घेत आहे एक चमचा साजूक तूप. झाकण ठेवून व्यवस्थित पाच ते सहा मिनिटं आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. मंडळी, कशी वाटली आजची दाल चकोल्यांची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही बघू शकता इथे खूप छान शिजलेलं आहे, खूप छान डाळीचा अर्कही उतरलेला आहे. असं वाटतंय लगेच खाऊन घ्यावं काय. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत निकिताज रेसिपी चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. आजच्या आपल्या डाळ चकोल्या कशा झालेल्या आहेत ते मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. खूप छान असा सुगंध सुटलाय. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता इथं किती छान आपल्या अशा डाळ चकोल्या तयार झालेल्या आहे. मंडळी, तुमच्या मनातील खास पदार्थ नक्की कमेंट करा.